नमस्कार, मी Dr Ram Barkule. आज आपण संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दोन अभंगाविषयी आपण चर्चा करणार आहोत. ते अभंग आपल्या अभ्यासाच्या संदर्भात आहेत, प्रयत्नवादाच्या संदर्भातले आहेत. राहिलेले जे काय अभंग आहेत ते नंतर आपण यथावकाश ते आपण बघूच या. तर अभंग असा आहे: साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, आणि काते डोळा न पहावे. साधुनी भुजंग धरतील हाती, आणिके कापती देखोनिया. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. हे साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, काही वेळा साधनांचा जर आपण प्रयत्नपूर्वक जर अवलंब जर केला तर बचनागासारखे तोळाभर विष सुद्धा आपण खाऊन पचवू शकतो. का ते डोळा न पाहावे, जे इतरांना डोळ्यांना पाहवतही नाही. तर काही प्रयत्नपूर्वक सराव करून आपण मोठे मोठे साप सुद्धा धरू शकतो. साधुनी भुजंग धरतील हाती, आणि के कापती देखोनिया. इतरांना जर साप बघितले मोठमोठाले तर ते कापरे भरतात. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजे ज्या काही असाध्य गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही साध्य करू शकतात. कशाच्या जीवावरती? तर अभ्यासाच्या जीवावरती. नव्हे की आपण म्हणतो की बाबा कोणता चमत्कारावरती विश्वास वगैरे आपल्याला काहीतरी आयतच मिळेल असा आपण विचार न करता ज्या काही गोष्टी आपल्याला साध्य करायच्यात, असाध्य गोष्टी साध्य करायच्यात, त्या आपण प्रयत्नानं अभ्यासानं त्या आपण प्राप्त करून घेऊ शकतो. दुसरा अभंग असा आहे की ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचिवरी. दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसण्याशी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. म्हणजे पहिल्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंग. ओले जे मूळ असतं ते लवचिक असतं, पण ते खडकामध्ये सुद्धा घुसू शकतं.
अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. तद्वतच अभ्यासामुळे सर्व प्रकारची जी काही कार्य आहेत ती कार्य व्यवस्थितपणे पार पडतात. अशक्य होणारे होणार नाही असे जगात काहीच नाही. म्हणजे नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोची वरे. म्हणजे या जगामध्ये अशक्य असं काही नाही. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्याची जी काही साक्ष आहे ती साक्ष पडणार नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाहीत तोपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला अवघड असतील, असाध्य असतील. पण तुम्ही जर काही गोष्टी प्रयत्न करायला लागलात तर त्या ज्या गोष्टी तुम्हाला असाध्य वाटतात त्या साध्य होऊ शकतात. दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. जर आपण दोरीला सारखं सारखं आपण जर घासत राहिलो दगडावरती तर दोरी जी आहे ती दगडाला सुद्धा कापते. म्हणजे आणि अभ्यासाने आपण सातत्याने जर अभ्यासानं जर आपण विष सेवन जर केलं तर विष सुद्धा काय होतं, पचतं. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे कैचा बैसण्याची ठाव, जठरी बाळ वावा एकाएकी. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की गर्भावस्थेत स्त्रीच्या पोटात हळूहळू मुलाला सामावून घेण्याइतपत जागा होऊ शकते. हे संत तुकाराम महाराजाचे अभ्यासावरचे दोन अभंग आपण या व्हिडिओमध्ये बघितलेत. म्हणजे अभ्यासाने आपण बऱ्याचशा गोष्टी, प्रयत्नवादाने आपण बऱ्याचशा गोष्टी आपण साध्य करू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करावा.